सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. हातकणंगले तालुक्यातील टोप इथं वसंत गणपती पाटील यांच्या स्मरणार्थ गणेशोत्सव काळात सजीव देखावा स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेत शहीद भगतसिंग तरुण मंडळानं पहिला क्रमांक पटकावला, तर एकसंघ कला क्रीडा मंडळाला दुसरा क्रमांक मिळाला. हातकणंगले तालुक्यातील टोप इथं गणेशोत्सव सजीव देखावा स्पर्धा आयोजित केली होती. वसंत पाटील यांच्या स्मरणार्थ या स्पर्धा घेण्यात आल्या. शोध विठू माऊलीचा पंढरीची वारी हा देखावा सादर करणाऱ्या शहीद भगतसिंग तरुण मंडळाला पहिला क्रमांक मिळाला. संत बाळूमामा यांच्यावर आधारित देखावा सादर करणाऱ्या एकसंघ कला क्रीडा सांस्कृतिक मंडळानं दुसरा क्रमांक पटकावला. देशभक्तीपर शहीदांची गाथा हा देखावा सादर करणाऱ्या जय शिवराय कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाला तिसरा क्रमांक मिळाला. शिवझुंजार तरुण मंडळानं सादर केलेल्या लव जिहाद या सजीव देखाव्याला चौथा क्रमांक मिळाला. भीमराव पाटील, एकनाथ पाटील, नंदकुमार पाटील, अमोल पाटील यांच्या हस्ते बक्षीस वितरण सोहळा पार पडला. आदित्य पाटील, राज पाटील, माणिक पाटील, शिवानी पाटील, दिवाणी पाटील, मधुरा पाटील, नंदकुमार साळुंखे यांच्यासह विविध तरुण मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि पदाधिकारी उपस्थित होते. स्वामी समर्थ लाईट आणि ओम साई इंडस्ट्रियल ग्रुपच्या वतीनं आयोजित केलेल्या सजीव देखावा स्पर्धेचं बक्षीस वितरणही पार पडलं. यावेळी संदीप सिसाळ, हरीश माने, उत्तम पुजारी, बापू पुजारी उपस्थित होते.